अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये मुलींसाठी मोफत शिक्षणाची प्रतिपूर्ती योजना जाहीर झाली, परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, प्रतिपूर्ती म्हणजे आधी 100% फीस भरायची आणि नंतर शासन त्यांना पैसे देणार.
दोनच राहिले. आता बापू, अशोक बापू,
अध्यक्ष महोदय, आज परिस्थिती नाही आहे सर्वसामान्य माणसाची की ती 100% फीस भरायची. जशी SC ST विद्यार्थ्यांना सुविधा आहे, त्यांना फीस भरावी लागत नाही. आता प्रतिपूर्ती या शब्दाचा अर्थ असा आहे की आधी पालकांनी फीस 100% भरायची, नंतर त्यांना फीस परत मिळणार. आपण सन्मान्य सदस्यांना पण त्याबाबत थोडे अवगत करावं. तर माझी विनंती एवढीच आहे अध्यक्ष महोदय की जशी या योजना आहेत, शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती, पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता, याचे सुद्धा पैसे 2-2 वर्ष येत नाहीत. त्या शैक्षणिक संस्था ॲडमिशन घेताना 100% फीस भरा तर तुम्हाला ॲडमिशन देऊ अशी अट पालकांना टाकू शकतात. त्यामुळं माझी विनंती आहे की आपल्याला जर खरंच मुलींच्या शिक्षणासाठी प्रामाणिक इच्छा सरकारची असेल तर प्रतिपूर्ती करण्यापेक्षा त्यांना ॲडमिशन घेतानाच 1 रुपयाही न घेता ॲडमिशन, शिक्षण शुल्क न घेता ॲडमिशन द्यावं, असे आदेश सरकारनं शैक्षणिक संस्थांना काढावेत. अध्यक्ष महोदय, दुसरा, शेतकऱ्यांच्या बाबतीत या अर्थसंकल्पात एक घोषणा केली गेली की soyabean च्या शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देणार. अध्यक्ष महोदय, soyabean चे भाव आज 4,500 रुपये soyabean चा भाव आहे. 2021 मध्ये 10,000 11,000 पर्यंत भाव होता. एका हेक्टरमध्ये जरी 7 क्विंटल जरी उत्पादन म्हणलं तरी हेक्टरी जवळपास 5,000 रुपयाचा फरक आहे भावामध्ये. आणि आपण शेतकऱ्यांना पैसे किती देतोय? एका क्विंटलचे पैसे देतोय. अध्यक्ष महोदय, ही अनुदान द्यायची वेळ पडली नसती जर आपण आपलं जर डबल इंजिन सरकार केंद्र सरकारमध्ये आहे, त्यांना जर सांगितलं असतं की तुम्ही खाद्यतेल आयात शुल्क वाढवा, डीओसी आयातीवर बंदी घाला. डीओसी कोणाला लागते? पोल्ट्री उत्पादकांसाठी. म्हणजे ह्या सरकारला शेतकऱ्यांपेक्षा पोल्ट्री उत्पादकांची काळजी जास्त आहे. त्यामुळं 5,000 रुपये देऊन शेतकऱ्याचं नुकसान भरून येणार नाही. त्यामुळं माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे की सरकारनं केंद्र सरकारला विनंती करावी की डीओसी आयातीवर आयात बंदी करावी, तरच soyabean चे भाव वाढतील. शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय, दुधाच्या भावाच्या बाबतीत आपण सांगितलं 5 रुपये अनुदान देऊ. या आधीचंही अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांचं अजून मिळालेलं नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रात दुधाला 25 ते 33 रुपये भाव आहे, परंतु आपल्या बाजूचे जे राज्य आहेत गुजरातमध्ये 34 ते 36 रुपये दुधाला भाव आहे, तेलंगणामध्ये 39 ते 40 रुपये भाव आहे, कर्नाटकमध्ये 32 ते 36 आहे, आंध्र प्रदेशमध्ये 33 ते 37 आहे.
बाळासाहेब,
अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढंच विचारायचं आहे की बाजूच्या राज्यात, आपल्या लगतच्या राज्यात एवढा भाव मिळत असताना आपल्या राज्यात भाव का कमी आहे?
सन्माननीय सदस्य अशोकजी पवार.
त्याबाबत अध्यक्ष, 2 मिनिटं संपवतो अध्यक्ष महोदय, संपवतो 2च मिनिट बापू, एक मिनिट, एकच मिनिट संपवतो, कन्क्लूड करतो अध्यक्ष, कन्क्लूड करतो.
बर, संपवा संपवा, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा, चला. खालचे खालचे.
कन्क्लूड करतो अध्यक्ष महोदय.
काल सभागृहातली यादीत वाचतोय आपण, त्यातले राहिलेले आहेत सगळे, त्यामुळं.
अध्यक्ष महोदय, मला एवढंच सरकारला सांगायचंय की नुसतं अनुदानाच्या घोषणा करण्यापेक्षा बाजूच्या राज्यात भाव जास्त काय आहेत आणि आपल्या राज्यात का कमी आहेत त्याबाबत शासनाने विचार करणं आणि त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे.
येतोय.